सुरेवाडी वार्ड क्रमांक 8 गोकुळनगर येथे स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या बस डेपोच्या कामामुळे नैसर्गिक पाणी प्रवाह बंद झाल्यामुळे पावसाचे पाणी फार मोठ्या प्रमाणात गोकुळनगर येथे साचले आहे. दोन गल्ल्यांमध्ये बऱ्याच नागरिकांच्या घरात रात्रीच्या पावसामुळे पाणी शिरले आहे. तसेच वसंतनगर, गोकुळनगर भागातील नागरिकांची रहदारीही बंद झाली आहे. सुरेवाडी वार्ड क्रमांक 8 गोकुळनगर येथे स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या बस डेपोच्या कामामुळे नैसर्गिक पाणी प्रवाह बंद झाल्यामुळे पावसाचे पाणी फार मोठ्या प्रमाणात गोकुळनगर येथे साचले आहे व दोन गल्ल्यांमध्ये बऱ्याच नागरिकांच्या घरात हे पावसाचे पाणी शिरले आहे. तसेच वसंतनगर व गोकुळनगर या भागातील नागरिकांची रहदारी देखील या साचलेल्या पाण्यामुळे बंद झाली आहे. पाणी साचल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासक महोदय यांनी या साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावून नागरिकांचे धोक्यात जाणारे आरोग्य वाचवावे अशी विनंती स्थानिक निवासियांच्या वतीने करण्यात येत आहे.